दोन हजार बारापासून पासून आमच्या मागण्यांना यश आलेलं नाही अनुदान वाढ पाहिजे त्या प्रमाणात आम्हाला मिळालेली नाही सगळ्या महाराष्ट्रामध्ये असंतोष आहे कर्मचाऱ्यांना वेतन श्रेणी नाही त्यामुळं कर्मचारी आत्महत्या करायला लागले ग्रंथालय पदाधिकारी सुद्धा एकच संस्था घेऊन पन्नास पन्नास साठ साठ वर्ष त्यांनी त्या एका संस्थेमध्ये घालवली त्यांना सुद्धा आर्थिक टंचाईला सामोरं जावं लागतं अशा परिस्थितीमध्ये आमचं असं आहे की शासनाने जे काही मंजूर केलेले आहे चाळीस पर्सेंट अनुदान म्हणा वर्ग बदल म्हणा नवीन मान्यता म्हणा त्यानंतर शंभर पंच्याहत्तर आणि पन्नास ज्या ग्रंथालया झाली त्यांना अतिरिक्त अनुदान द्यायचं त्यांनी कबूल केलेलं आहे ते तर कमीत कमी आदेश काढा ना ते आदेश अजून व्हायचे आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांना आमचे जे दादा आहे आमच्या खात्याचे मंत्री आमदार श्री दादा पाटील यांनी विनंती केली माननीय मुख्यमंत्र्यांना त्यांनी सुद्धा वेळ दिला कारण आम्ही जवळपास एकशे त्रेचाळीस लोकप्रतिनिधींचे पत्र माननीय मुख्यमंत्री महोदयापर्यंत पोहोचवले की यांचे प्रश्न मार्गी लावत त्याच्यामुळं मुख्यमंत्री महोदयांना सुद्धा माहिती आहे की यांचे प्रश्न प्रलंबित आहे आणि म्हणून त्यांनी सुद्धा वेळ दिला त्यांनी सुद्धा ओके केलं ह्या सगळ्या आमच्या बातम्या परंतु आदेश व्हायला सुद्धा अजूनही विलंब होते आहे आणि ते याच वर्षी एकतीस मार्चच्या पूर्वी आम्हाला हे सगळे बेनिफिट्स मिळावे तर शासन असं म्हणतात की आम्ही पुढल्या वर्षाला हे सगळे निकालातून प्रश्न काढू तर अशा प्रकारचा अन्याय होतो आहे आणि म्हणून कुठेतरी शासनाचं लक्ष वेधावं जे हाऊसमध्ये बसलेले विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये जे आमदार बसलेले आहेत विधान परिषदेमध्ये जे आमदार बसलेले आहेत त्यांचं लक्ष या आमच्या शांती यात्रेकडे पदयात्रेकडे वेधल्या जावं जेणेकरून आम्हाला न्याय मिळावा याकरता ही पदयात्रा आमचं म्हणणं असंच आहे की आता आम्हाला काय आहे की जे बंगले आहेत माननीय मंत्री यांचे त्यांना आम्ही हात जोडून विनंती करणार आहे की आम्ही येऊन बसणार बाबा तुमच्या बंगल्यांच्या समोर आम्ही काहीच आरडाओरडा करणार नाही फक्त आम्ही येऊन बसून जाऊ की एक बारा तासासाठी चोवीस तासासाठी आणि म्हणो की बाबा तुम्ही आम्हाला न्याय द्या दुसरं काहीच करू शकत नाही कारण आमचा विघातक संपूर्ण कार्यप्रणालीवर आमचा विश्वास नाही आहे आमचा विधायक प्रणालीवर सगळा विश्वास आहे काय झालं असं की ज्या कर्मचाऱ्यांच्या भरवशावर ही ग्रंथालय चळवळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उभी आहे साडे अकरा हजार वाचनालय आहे साडे साडेबा साडेबावीस हजार कर्मचारी आहेत काय झालं की अतिशय कमी त्रोटक त्यांना वेतन मिळत असल्यामुळे किंवा त्यांना पगार मिळत असल्यामुळे किंवा त्यांना रिमोटन मिळत असल्यामुळे त्यांचं लक्ष सर पुरेशा प्रमाणामध्ये जेवढं असायला पाहिजे तेवढं नाही आहे आणि त्याच्यामुळे काय होतं की गाव पातळीवर ज्या प्रमाणे रिझल्ट यायला पाहिजे ते रिझल्ट येत नाही तसं अभ्यासिकेला रिझल्ट आहे शहरामध्ये पण ग्रामीण भागामध्ये मा तुम्हाला मागे गेलेलं दिसतं म्हणून आमचं असं म्हणणं आहे की गाव पातळीपासून ही संपूर्ण चळवळ कारण ही ज्ञानाची चळवळ आहे अधिक अधिक काही ज्ञान देण्याची चळवळ आहे मुलांना उभं करण्याची सवय अनेक लोकांना नोकऱ्या लागल्या सर आपण बजाज बजाजामध्ये अभ्यास येतात मागच्या चाळीस वर्षापासून अनेक लोक एमपीएससी युपीएससीच्या परीक्षा पास झाले आणि त्यांना नोकऱ्या लागल्या अशा प्रकारचं काम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये व्हायला पाहिजे त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना काय होतं सर जेवढ्या सेवा पाहिजे ग्रंथालयाच्या ज्या प्रमाणात पाहिजे तसं सामान्य जनाचा मुलगा जो होतपुरु आहे ज्याला कर्म आहे ज्याला असं वाटतंय की आपण मोठा झाला पाहिजे या ग्रंथालयाच्या माध्यमामधून त्याला पुरेशा प्रमाणामध्ये वातावरण मिळत नाही त्याला तेवढे टायमिंग त्याला अव्हेलेबल होत नाही हे काय करतात तीन तासाची लायब्ररी उघडतात आणि बंद करून देतात सहा तासाची लायब्ररी आहे बंद करून देतात पुढचे त्या मुलांच्या आणि पालकांच्या अपेक्षा असतात की यांनी अधिकाधिक वेळ या ठिकाणी द्यावा